अकोला पोलीस दलात मूलभूत सुविधेसह प्रकल्पाचे बांधकाम प्रगतीपथावर. अकोला जिल्हा पोलीस दलाचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समिती व महाराष्ट्र पोलीस गृह निर्माण व कल्याण महामंडळ मर्यादित मुंबई यांचे मान्यतेने नवीन प्रशासकीय इमारतीचे व निवासी निवासस्थानाचे पायाभूत सुविधासह सर्व संबंधित कामे नवीन पोलीस चौकीच्या निर्मितीसाठी होत असल्याच्या प्रयत्नाबाबत, पोलीस विश्रामगृहाचे अद्ययावतीकरण करण्याबाबत व महिला पोलीस अधिकारी अंमलदार यांच्याकरिता नवीन प्रसाधनगृहे, महिला विश्रामगृह निर्मितीबाबत कामे करण्यात आलेली असून काही कामे प्रगतीपथावर आहे. अकोला शहरातील दक्षता नगर येथे पोलीस अधिकारी अंमलदार यांचे राहण्याकरिता नवीन निवासस्थानाचे बांधकाम दिनांक 26 नोव्हेंबर 2024 पासून सुरू असून पोलीस अधिकारी यांचे एकूण 30 निवासस्थाने व पोलीस अंमलदार यांचे एकूण 216 असे एकूण 246 निवासस्थानांचे बांधकाम सुरू आहे. तसेच पोलीस स्टेशन रामदासपेठ, स्टेशन जुने शहर, पातूर, उरळ, बोरगाव मंजू येथे व पोलीस बाळापूर येथे प्रशासकीय इमारतीचे बांधकामकरिता व निवासी निवासस्थानाचे बांधकाम करण्यास मान्यता मिळालेली आहे. पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या निवासस्थानाकरिता अकोट शहर, हिवरखेड, दहीहंडा, तेल्हारा, बाळापूर, पातूर व रामदासपेठ येथे नवीन सुसज्ज व सर्व सोयीसुविधायुक्त नवीन इमारतीचे प्रस्ताव मंजुरीसाठी सादर करण्यात आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय बाळापूर अकोट तसेच पोलीस स्टेशन अकोट शहर, अकोट ग्रामीण, हिवरखेड, मूर्तिजापूर शहर, मूर्तिजापूर ग्रामीण व कार्यालयाचे सुसज्ज नवीन प्रशासकीय इमारत बांधकाम प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला यांच्याकडून मंजुरीसाठी सादर करण्यात आले आहे. अकोला जिल्हा पोलीस दलातील नवीन होत असलेल्या पोलीस चौकी, त्यामध्ये सिव्हिल लाईन अंतर्गत कृषीनगर पोलीस चौकी, पोलीस स्टेशन खदान अंतर्गत मलकापूर पोलीस चौकी, पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अंतर्गत उमरी पोलीस चौकी, पोलीस स्टेशन उरळ अंतर्गत गायगाव डेपो येथे पोलीस चौकी व पोलीस स्टेशन रामदासपेठ अंतर्गत जिल्हा स्त्री रुग्णालय येथे पोलीस चौकी निर्माण करण्याबाबत कार्य प्रगतीपथावर आहे. महिला पोलीस अधिकारी यांच्यासाठी विश्रामगृह व प्रसाधनगृह. अकोला जिल्हा पोलीस दलातील महिला अधिकारी व अंमलदार कर्तव्यावर असताना त्याचे सोयी व सुविधेकरिता प्रसाधनगृह, विश्रामगृहाची निर्मितीचे पोलीस स्टेशन अकोट शहर, पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहरचे काम पूर्ण झाले असून police station Barshi Takli, police station MIDC येथील काम प्रगतीपथावर आहे. वरील प्रमाणे अकोला जिल्हा पोलीस दलातील अधिकारी अंमलदार यांचे आधारभूत सुविधांचे बळकटीकरणाचे काम सुरू असून त्यामुळे गतिमान प्रशासनाला आणखी गती मिळणार आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.